नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री ज्ञानेश्वरीमधील पाचव्या अध्यायातील छप्पन्नच्या पुढील ओव्या घेऊयात, एकशे छप्पन्नच्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. तैसे मन एथ मुद्दल जाये, मंग अहम भावादिक के आहे, म्हणून शरीरेची ब्रह्म होय अनुभवितो. आम्ही मागाहन सांगितले, जे देहीची ब्रह्मत्व पावले, ते येणे मागे आले. म्हणून या आणि यमनियमांचे डोंगर, अभ्यासाचे सागर, कर्मोनी हे पार पातले ते. तिही आपणपे करोनी निर्लेप, प्रपंचाचे घेतले माप, मंग साचाचे चिरूप होनी ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशू, जेथे बोलला ऋषिकेशू, तेथ अर्जुन संदेशू, म्हणून चमत्कारला. तै देखलिया कृष्णे जाणितले, मंग हसोनी पार्था ते म्हणितले, काय पाचित्त उवाईले ये बोली तुझे. तव अर्जुन म्हणे देओ, परचित्त लक्षणांचा राओ, भला जाणीतला जी भाओ मानुस माझा. म्या जे काही विवरोनी पुसावे, ते आधीची जाणीतले देवे, तरी बोलले तेची सांगावे विवळ करोनी. एरवी तरी अवधारा, जो दाविला तुम्ही अनुसारा, तो पव्हन्याहुनी पाय उतारा, सोहपा जैसा. तैसा सांख्या होनी प्रांजळा, आम्हा सारखिया अभोळा, एथ आहाती परी काही काळा, तो साहू येवर. म्हणून एक वेळ देवा, तोची पडताळा घियावा, विस्तारेल जरी सांगावा साध्य तोची. तव श्रीकृष्ण म्हणती हो का, तुझ हा मार्गू गमला निका, तरी काय जाहले ऐकी जो का, सुखे बोलो.
या ओव्यांचे निरूपण करताना माऊली महाराज इथे म्हणतात, त्याप्रमाणे मनाचे मनपण नाहीसे झाल्यावर मी देह वगैरे अहंकार कसे राहतील? म्हणूनच ब्रह्मस्वरूपाचा अनुभव घेणारा पुरुष देहधारी असतानाच ब्रह्म बनतो. जिवंतपणीच काही लोक ब्रह्म असे आम्ही जे तुला पूर्वी सांगितले ते या योगा मार्गानेच आले म्हणून ते यमनियमांचे डोंगर व अभ्यासाचे समुद्र ओलांडून या पैलतीराला म्हणजेच ब्रह्मतत्वाला पोहोचले. त्यांनी स्वतःला शुद्ध उपाधिरहित करून प्रपंचाची योग्य किंमत केली आणि मग शाश्वत अशा ब्रह्माशी ते तद्रूप होऊन राहिले. जेव्हा श्रीकृष्णांनी योगमार्गाचे रहस्य सांगितले तेव्हा मर्म जाणणारा अर्जुन चकित झाला. अर्जुनाची मनस्थिती जाणून हसून श्रीकृष्ण म्हणाले, काय आमच्या बोलण्याने तुझे मन प्रसन्न झाले ना? यावर अर्जुन म्हणाला, देवा, आपण अंतर्ज्ञानी आहात. आपण माझ्या मनातला आशय चांगला ओळखलात. हे देवा, मी विचार करून तुम्हाला जे काही विचारावे ते तुम्ही आधीच जाणले आहे. तरी पण आपण जे बोललात तेच थोडे स्पष्ट करून सांगा. सहज पाहिले तर हे देवा, तुम्ही जो योग मार्ग दाखविला तो पोहून जाण्यापेक्षा पाय उताराने जाणे जसे सोपे तसा हा आहे. तसाच हा मार्ग ज्ञानमार्गापेक्षा सोपा आहे. थोडा वेळ लागेल, पण आमच्यासारख्या दुर्बळांना हा सुगम आहे. म्हणून हे भगवंता, पुन्हा एकदा तोच मार्ग सांगा. थोडा विस्तार झाला तरी हरकत नाही, पण तो मार्ग आरंभापासून शेवटपर्यंत सांगा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे का? तुला हा मार्ग चांगला वाटतो तर सांगायला आमची काय हरकत आहे? मग ऐक, आम्ही तो आनंदाने सांगतो. अर्जुना, तू परी परिससी परिसोनी अनुष्ठिसी तरी आम्हासीची वाणी कायसी सांगावयाची. आधीची चित्तमायेचे वरी मिष जाहले पढियंतायाचे आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवने जाणे.
ते म्हणो कारुण्यरसाची वृष्टी की नवया स्नेहाची सृष्टी, हे असो नेनिजे दृष्टी हरीची वानू. जे अमृताची ओतली की प्रेमची पिऊनी मातली, म्हणोनी अर्जुन मोहे गुंतली निघोनेने. हे बहु जे जे जल पिजेल तेथे कथेसी फाकू होईल, परी ते स्नेहरूपान येल बोलवरी. म्हणोनी विसरू काय येणे तो ईश्वरू कवळावा कवने, जो आपुले मान नेने आपण आपणची. तरी मागील ध्वनी अंतु मज गमला सावियांची मोहितू, जे बलत्कारे असे म्हणतू परिसबाप्पा. अर्जुना जे जेने जेने भेदे तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपिजेल. जे काई सया नामयोगू तयांचा कवना उपेगू, अथवा अधिकार प्रसंगू कवना येथ. ऐसे जे जे काही उक्त असे इये ठाई, ते आपुलेची पाही सांगेन आत्ता. तू चित्त देऊनी अवधारी, ऐसे म्हणूनी श्रीहरी बोलिजेले ते पुढारी कथा आहे. श्रीकृष्ण अर्जुनासी संगू न सोडोनी सांगेल योगू, तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्ती दासू. यति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकाया पंचमोऽध्याय श्लोक एकोणतीस ओव्या एकशे ऐंशी. या शेवटच्या अध्यायातील प्रसंगात ज्ञानेश्वर माऊली निरूपण करताना इथे सांगतात, भगवान अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, तू ऐकतोस आणि त्याप्रमाणे आचरण करतोस, असे असताना आम्हीच सांगावयास का कमी करावे? आधीच आईचे अंतःकरण त्यात आवडत्या मुलाचे निमित्त झाले, मग त्या ममतेच्या अद्भुततेची कल्पना कोणाला येईल?
ती श्रीहरीची कृपादृष्टी म्हणजे करुणरसाचा जणू वर्षावच आहे अथवा नव्या प्रेमाची सृष्टी आहे असे म्हणू. असो, श्रीकृष्णाच्या त्या दृष्टीचे वर्णन कसा कसे करावे हेच आम्हाला कळत नाही असे माऊली महाराज म्हणतात. ती श्रीहरीची दृष्टी जणू अमृताच्या मुशीत ओतलेली होती किंवा अर्जुनाविषयीचे प्रेम पिऊन ती मस्त धुंद झाली होती. म्हणून अर्जुनाच्या मोहात अडकलेला त्या श्रीहरीच्या दृष्टीला बाहेर निघण्याचे कळेना. त्या दृष्टीबद्दल जो जो बोलावे तो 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 कथा विस्तार होईल, कथेची संगती तुटेल. तथापि श्रीकृष्णाच्या अर्जुनाविषयी असलेले प्रेमाचे यथार्थ वर्णन शब्दांनी करता येणार नाही. यात आश्चर्य ते काय? कारण जो स्वतःसुद्धा आपले मोठेपण जाणत नाही तो ईश्वर कोणाला कळाला? तर मागे सांगितलेल्या अभिप्रायावरून मला असे वाटते की देवा अर्जुनाच्या प्रेमरूपी मोहात गुंतले आहेत, कारण त्या अर्जुनाला आग्रहाने सांगत होते, अरे बाबा ऐका अर्जुना, ज्या प्रकारे तुझ्या मनाला पटेल त्या त्या सोप्या पद्धतीने तुला कौतुकाने आम्ही सांगू. योग कशाला म्हणतात, त्याचा उपयोग काय अथवा त्या योगाचा अधिकार कोणाला आहे, याप्रमाणेच जे जे काही या बाबतीत सांगितले असेल ते सर्वच मी तुला सांगेन, तू मन लावून ते ऐक. असे जे श्रीहरी बोलले ती कथा पुढे सांगण्यात येईल. अर्जुनाशी असलेला सख्यात बिघाड न होऊ देता श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योग सांगतील. तो प्रसंग मी स्पष्ट करून सांगेन असे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. श्रोते हो, इथे आपल्या श्री ज्ञानेश्वरीमधील अध्याय पाचवा कर्मसन्यास योग पूर्ण झालेला आहे. झालेली सेवा मी सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. ओम नमो ज्ञानेश्वरा. धन्यवाद.